नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि या निवडणुकीमध्ये मराठा समाजाची ताकद दाखवायची असा निश्चय मनोज जरांगे पाटील यांनी वारंवार बोलून दाखवलेला आहे. परंतु ताकद दाखवायची म्हणजे नेमकं काय करायचं त्याची रणनीती मात्र ठरताना दिसत नाही आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये जरांगे समर्थकांची एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये उबाठा सेनेचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांच्या समर्थकांना चोप देण्यात आला. विशेष म्हणजे ही बैठक मराठा समाजाचा उमेदवार एकमुखाने ठरवण्यासाठी आयोजित करण्यात आली होती, परंतु पहिल्याच बैठकीला गालबोट लागलेलं दिसतंय. लोकसभा निवडणूक लढवणं हे काही सोपं काम नाही आहे आणि या निवडणुकीची रणनीती बनवणं हे तर अजिबात सोपं नाही आहे. मनोज जरांगे पाटील लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने रणनीती जाहीर करतात आणि चार दिवसांनी ही रणनीती बदलली जाते. म्हणजे मनात एखादा विचार आला तर तो जाहीर करायचा आणि चार दिवसांनी तो बदलायचा असा प्रकार सुरू आहे. निर्णय घेणारे फक्त मनोज जरांगे पाटील आणि तो बदलणारे सुद्धा मनोज जरांगे पाटील, त्यांना विचारणारं कोणी नाही, त्याच्यामुळे मनोज जरांगे पाटील यांचा हा प्रकार चालून जातोय. ताकद दाखवण्यासाठी सुरुवातीला ई व्ही एम मशीनचा गेम वाजवण्याची योजना बनली. याचा मराठा समाजाच्या भल्याशी काय संबंध आहे असा प्रश्न त्यावेळी मनोज जरांगे पाटील यांना कोणी विचारला नाही. प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये इतक्या मोठ्या संख्येने अर्ज भरायचे की ई व्ही एम मशीन वापरणं गैरसोयीचं होईल आणि त्या ठिकाणी बॅलेटवर मतदान घेणं क्रमप्राप्त होईल. मनोज जरांगे पाटील यांनी हीच योजना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाराणसी मतदारसंघात सुद्धा वापरायचं ठरवलं होतं. त्या दृष्टीने उमेदवार सुद्धा ठरला होता. पंतप्रधान मोदींना याबाबत जेव्हा कळलं तेव्हा त्यांना कापर भरलं असं म्हणतात. मोदींच्या सुदैवाने ही योजना प्रत्यक्षात आली नाही. मनोज जरांगे पाटील यांनी ही योजना बदलली. इतक्या मोठ्या संख्येने जर लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार उतरवले तर त्यांच्या डिपॉझिटसाठी पैसे कुठून आणणार असा प्रश्न कदाचित निर्माण झाला असावा किंवा मनोज जरांगे पाटील यांच्या या योजनेला फारसा प्रतिसाद मिळाला नसावा. कारण कोणताही असो, मनोज जरांगे पाटील यांनी ही रणनीती बदलली हे महत्त्वाचं. अशा प्रकारे एका मतदारसंघामध्ये मोठ्या संख्येने जर उमेदवारी अर्ज भरले गेले तर मराठा समाजाची ताकद विभागली जाईल, मराठा समाजाची मतं फुटतील असं म्हणून जरांगे पाटील यांनी दुसरी योजना समोर केली. प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये एक तगडा उमेदवार द्यायचा आणि त्या तगड्या उमेदवाराच्या पाठीशी मराठा समाजाने एक दिलाने उभं राहायचं अशा प्रकारची योजना ठरली आणि त्या दृष्टीने उमेदवारांची चाचपणी सुरू झाली. म्हणजे इतक्या मतदारसंघामध्ये जेव्हा तुम्हाला उमेदवार द्यायचे आहेत तेव्हा ते उमेदवार कोण हे ठरवणंसुद्धा क्रमप्राप्त होतं. त्या दिशेने विचार सुरू झाला. प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये मराठा समाजाच्या समर्थकांची बैठक घ्यायची आणि त्या बैठकीतून उमेदवार निश्चित करायचा असं ठरलं.
त्या दृष्टीने पहिली बैठक छत्रपती संभाजीनगरमध्ये ठरली आणि पहिल्याच बैठकीमध्ये माशी शिंकली. पहिल्याच बैठकीमध्ये जबरदस्त हाणामारी झाली, राडा झाला, उमेदवार काही ठरला नाही. राज्यातला समस्त मराठा समाज आपल्या पाठीशी ठामपणे उभा आहे आणि आपण ज्याच्याकडे बोट दाखवू त्याला हा मराठा समाज एक दिलाने मतदान करेल, हा समज आंदोलनाच्या पहिल्या दिवसापासून मनोज जरांगे पाटील बाळगून आहेत. मराठा समाजातल्या अनेक नेत्यांनी मनोज जरांगे पाटील जे काय म्हणतायत त्याचा जाहीरपणे विरोध केला. त्याच्यामध्ये मराठा समाजातले नेते आहेत, विचारवंत आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, तरीसुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मनातला हा समज म्हणजे गैरसमज अजिबात कमी होताना दिसत नाही आहे आणि यासाठी मनोज जरांगे पाटील यांचं कौतुकच करायला हवं. प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये नेमकी काय भूमिका घ्यायची, एक तगडा उमेदवार द्यायचा की अनेक उमेदवार द्यायचे, याबाबत मनोज जरांगे पाटील यांच्या मनामध्ये चलबिचल सुरू असताना महाविकास आघाडीतून वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर बाहेर पडले. प्रकाश आंबेडकर यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. दोघांमध्ये सविस्तर चर्चा झाली. या चर्चेतून अजून काही निष्पन्न झालेलं नाही आहे. हे दोन्ही नेते याबाबत आपला निर्णय तीस मार्च म्हणजे उद्या जाहीर करणार आहेत. याच दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी आणखी एक विधान केलं, ते म्हणजे आपल्या दृष्टीने लोकसभा निवडणूक तेवढी महत्त्वाची नसून आपलं लक्ष विधानसभा निवडणुकीकडे आहे. एका बाजूला मराठा समाजाच्या उमेदवारांबद्दल निर्णय घेताना मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या दरम्यान ज्यांनी मनोज जरांगे पाटील यांचा जबरदस्त विरोध केला अशा छगन भुजबळ यांच्यासारख्या नेत्यांना जरांगेंचे समर्थक कसे काय विसरतील? छगन भुजबळ यांची उमेदवारी नाशिकमधून जवळजवळ नक्की झालेली आहे आणि मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थकांनी छगन भुजबळ यांच्या विरोधात नाशिकमध्ये पोस्टरबाजीसुद्धा सुरू केलेली आहे. मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या छगन भुजबळ यांना या निवडणुकीत पाडा अशा प्रकारचं आव्हान या पोस्टरबाजीच्या माध्यमातून होते. बरं, छगन भुजबळांची मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थकांचा वैर आपण समजून घेऊया, कारण छगन भुजबळ मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात ठणकावून बोलले होते, परंतु उबाठा गटाचे लोक तर मनोज जरांगे पाटील यांच्या बाजूने बोलत होते. Sanjay Raut वारंवार मनोज जरांगे पाटील यांची कड घेत होते. असं असताना छत्रपती संभाजीनगरमध्ये मराठा समर्थकांची जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये चंद्रकांत खैरे यांचं नाव घेतल्यामुळे Vicky Patil या तरुणाला मारहाण कशी काय झाली याच्याबाबत अनेक लोकांच्या मनामध्ये प्रश्नचिन्ह आहे. मराठा आंदोलनाचा विषय तापेल, मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मराठा समाज जर रस्त्यावर आला तर त्याचा फायदा आपल्या पक्षाला होईल अशी अपेक्षा बाळगून असलेल्या Uddhav Thackray यांचा या हाणामारीमुळे प्रचंड भ्रमनिरास झालेला आहे. मुळात संभाजीनगरमध्ये झालेली बैठक ही मराठा समाजाचा उमेदवार एकमुखाने ठरवण्यासाठी झाली होती. या बैठकीमध्ये जर काही निर्णय झाला नाही किंवा काही मतभेद झाले तर हे मतभेद घेऊन मनोज जरांगे पाटील यांच्याकडे जायचं आणि हा प्रश्न तसाच लावायचा असं सगळ्या कार्यकर्त्यांचं ठरलं होतं. मग असं असताना चंद्रकांत खैरे यांचं नाव घेतल्याबद्दल Vicky Patil या तरुणाला मारहाण का झाली हा प्रश्न निर्माण होतोय. जरांगेंचे समर्थक असं म्हणतायत की या विकी पाटीलने पैसे घेऊन चंद्रकांत खैरे यांचं नाव घेतल्याचं आमच्या कानावर आलं म्हणून आम्ही ही मारहाण केली. आता मुळात पैसे घेतले की नाही हे सिद्ध करण्याची जबाबदारी कोणाची, तर ज्यांनी आरोप केला त्यांची.
परंतु आरोप वगैरे सिद्ध करण्याच्या भानगडीत न पडता थेट या विकी पाटीलला बदडण्यात आलं. विकी पाटीलच्या बचावार्थ जे आले त्यांनाही बदडण्यात आलं आणि एकूणच या पहिल्याच बैठकीमध्ये घोळ घालण्यात आला. राजकारण करणं हे उपोषण करण्या इतकं सोपं नाही आहे हे बहुधा आता मनोज जरांगे पाटील यांच्या हळूहळू लक्षात येऊ लागलेलं आहे. जिथे पाच दशकं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सक्रिय असलेल्या Sharad Pawar यांच्यासारख्या नेत्याला आपला पक्ष आणि आपले समर्थक एकत्र ठेवता आले नाहीत, तिथे मनोज जरांगे पाटील हे तर काल परवा महाराष्ट्राच्या राजकीय आकाशामध्ये धूमकेतूसारखे उगवलेले आहेत. राजकारण हा पार्ट टाईम करण्यासारखा विषय नाही आहे. राजकारण हे चोवीस तास करावं लागतं आणि जे लोक राजकारण पार्ट टाईम करतात त्यांचा राहुल गांधी होतो. असं असताना आणि राजकारणात चोवीस तास दिल्यानंतर सुद्धा अनेकांना राजकीय यश मिळत नसताना अवघ्या काही महिन्याच्या आंदोलनाच्या लाटेवर मनोज जरांगे पाटील हे राजकारणामध्ये आपला शिक्का चमकू पाहत आहेत. लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान मनोज जरांगे पाटील आपल्या ताकदीचं प्रदर्शन करण्याच्या प्रयत्नात असताना छत्रपती संभाजीनगरमध्ये झालेल्या पहिल्याच बैठकीमध्ये माशी शिंकलेली आहे. मराठा आंदोलनाच्या दरम्यान मनोज जरांगे पाटील यांचा खाक्या असा होता की हम करे सो कायदा, म्हणजे ते निर्णय घेत आणि इतरांना ते निर्णय ऐकावे लागत. परंतु लोकसभा निवडणुकीचे उमेदवार निवडताना हा खाक्या उपयोगी पडत नाही. अनेक वेळा तुम्हाला समोरच्याचं ऐकून घ्यावं लागतं आणि जेव्हा समोरच्याच्या लक्षात येतं की नेता तुमच्या मताला किंमत देत नाही आहे तेव्हा कार्यकर्तेसुद्धा आणि समर्थकसुद्धा तुम्हाला किंमत देणं बंद करतात. खरं तर महाराष्ट्रातल्या महायुती सरकारने मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण जाहीर केल्यानंतर हे आंदोलन संपायला हवं होतं आणि हे आंदोलन संपलं सुद्धा आहे. आता मराठा समाजाचा या आंदोलनाशी काडीचाही संबंध उरलेला नाही आहे. परंतु आंदोलन जरी संपलं असलं तरी मी संपलो नाही आहे हे दाखवण्याचा आटापिटा मनोज जरांगे पाटील करतायत आणि त्यासाठीच ते लोकसभा निवडणुकीचा वापर करण्याच्या तयारीत आहेत. मनोज जरांगे पाटील यांना मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या लाटेवर स्वार व्हायचं होतं, परंतु ही लाट आता अस्तित्वात नाही आहे हे लोकांना कळलेलं आहे आणि मनोज जरांगे पाटील यांना सुद्धा हळूहळू याची जाणीव व्हायला लागलेली आहे. प्रत्येक निवडणुकीत वेगळे मुद्दे असतात. महापालिकेची निवडणूक वेगळे मुद्दे, विधानसभेची निवडणूक वेगळे मुद्दे, लोकसभेच्या निवडणुकीत तर अगदीच वेगळे मुद्दे असतात. यंदाच्या निवडणुकीत विकास हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. देशाचं अर्थकारण, देशातल्या पायाभूत सुविधा, निर्माण झालेले रोजगार आणि देशातल्या जनतेचं उंचावलेलं जीवनमान या मुद्द्यांच्या आधारावर केंद्रात बसलेला भारतीय जनता पार्टी नावाचा राजकीय पक्ष निवडणूक लढवतोय आणि त्याच्यामुळे स्वाभाविकपणे विरोधकांना सुद्धा याच मुद्द्याची चर्चा करावी लागते. या संपूर्ण मुलाखतीमध्ये महाराष्ट्रात सुद्धा सगळे सोयरे नावाचा मुद्दा अस्तित्वातच नाही आहे आणि मनोज जरांगे पाटील याच मुद्द्याच्या आधारावर या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत. मनोज जरांगे पाटील सातत्याने सगळे सोयऱ्यांचं तुणतुणं वाजवत आहेत आणि या तुणतुण्याला त्यांच्या पाठीचे मूठभर समर्थक उरलेले आहेत. त्यांचाच पाठिंबा आहे आणि महाराष्ट्राच्या एका विशिष्ट पट्ट्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांचं अस्तित्व ठसठशीतपणे जाणवत आहे. त्याच्या पलीकडे मनोज जरांगे पाटील कुठे दिसतसुद्धा नाही आहेत.
मनोज जरांगे पाटील यांचा भ्रमनिरास या लोकसभा निवडणुकीमध्ये निश्चितपणे होणार, कारण जरांगेंकडे ना रणनीती आहे ना मुद्दे आहेत. News Dankaच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.